आता आता जिरे मोहरी टाकून घेतले. माझा कॅमेरा बंद होता, कॅमेरा चालला नाही. जिरे मोहरी टाकले, कढीपाला टाकून घेतले, कांदा टाकले आणि आले लसणाची पेस्ट टाकले. हे आता टोमॅटो टाकून घेते. कॅमेरा बंद असल्यामुळं मला दाखवीत आलं नाही. काळ्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे मी. काळे वाटाणे कुकरला लावून घेतले शिजवून. हळद टाकून घेते मी अर्धा चमचा. कसं हळदीमुळं जरा टमाटा मऊ होतं लवकर. मीठ हळद टाकलं ना लवकर मऊ होतं टमाटा, त्याच्यामुळं असं मीठ टाकायचं. तर मीठ टाकलं आहे, दोन मिनटं झाकण होते टमाटा नरम होण्यासाठी. आता ह्याच्यातच आपण खोबऱ्याचं वाटण पण टाकून घेऊ, त्याच्यासोबत ते पण शिजतंय. मी अगोदर वाटण करून ठेवलेलं होतं खोबऱ्याचं. फ्रीजरला ठेवल्यामुळं गाठ झाली घट्ट. आपण मसाले पण टाकूया. हो का, हे घरचं काळा मसाला आहे, दोन चमचे टाकून घेते. आणि हे लाल तिखट आहे पण टाकून घेते. सगळं असं परतून घ्यायचं ह्याला. हे बघा आपले वाटाणे पण मस्त शिजले तर मऊ. कॅमेरा बंद होता त्याच्यामुळं मला दाखवता आलं नाही. हे आता वाटाणे शिजलेलं पाणी आहे, हेच पाणी थोडं मी टाकून घेते ह्याच्यामध्ये मसाले शिजण्यासाठी. हे बघा असं ह्याला दोन मिनटं झाकण लावून शिजवून घेऊया. हे बघा कसं मस्त मसाला शिजलाय, तेल सुटलंय चांगलं चमचमीत. एकच नंबर लागते वाटाण्याची भाजी खायला. घर सगळं खमंग वास कसा सुटलाय, अप्रतिम असा एकच नंबर. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकते मी, गरम मसाला टाकला नाही, हे अर्धा चमचा. आता आपले मसाले शिजले तर आपण टाकून घेऊया वाटाणे. तुम्हाला वरून खडे मसाले टाकायचे असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता, मी नाही टाकले. लहान मुलं खाणारे आहेत, तिखट होते म्हणून. कसं वाटाणे कमी होते ना, म्हणजे म्हणून मी मसाला जास्त केला थोडा. हे बघा बघू शकता वाटाणे मस्त असे शिजले ती. ही मी असंच आता टाकून घेते. तुम्हाला रसा कमी जास्ती तुमच्या तुमच्या अंदाजानं करा. घट्ट पातळ. आणि कसं वाटाणे कमी येते म्हणून मी दोन बटाटे शिजवून साल काढून घेतले तर काप करून हे पण टाकून घेते. खायला चव चांगली लागते ह्याच्यामध्ये बटाट्याची, एकदम चविष्ट लागतं बटाटा घातल्यामुळं. आता झाकण लावून ह्याला चांगली उकळी काढून घेऊया. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त असं आपलं झालं घट्ट रस्सा भाजी. घट्ट पण नाही पातळ पण नाही. छानशी कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया आपण. मस्त असं वरून टाकलं ना सुगंध येतो चांगला, चवीला चांगली लागते, चविष्ट लागते भाजी.